नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक कमी दाबाची स्थिती ही तयार झालेली दिसत आहे. त्याचबरोबर राज्यात आपल्याला संपूर्ण प्रमाणे ढगाळ परिस्थिती दिसत आहे. अनेक भागांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित पाऊस व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता राज्यात वळेवाचा पाऊस हा सुरू झाला आहे. बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला आज काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झाल्या. पारनेर, त्याचबरोबर इकडं जुन्नर, अहिल्यानगरचा काही भाग, त्याचबरोबर आळकुटी, आणे, बेल्ला ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसल्या. त्याचबरोबर उद्या देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 3 दिवसाचा सविस्तर अंदाज बघणार आहे. तर बघायला गेलं तर 12 तारखेला आपण पाहू शकता विदर्भाचा संपूर्ण भाग, नागपूर खास करून अकोला, त्याचबरोबर इकडे नांदेड, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आता अचलपूर, त्याचबरोबर अमरावती, अकोला, खामगाव, अकोट ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. त्याचबरोबर इकडे आर्वी, भंडारा, त्याचबरोबर नागपूरचा संपूर्ण भाग, ससूर, गोंदिया ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. इकडे मराठवाड्याचा विचार करायला गेलं तर उमरखेड, निर्मळ, निजामाबाद, त्याचबरोबर इकडे डिगलोर, उगीर, आदमापूर, इथं परळी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, पेठ, त्याचबरोबर सोलापूरचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. तर हा पावसाच्या वातावरणात ही अनेक अधिक वाढ होणार आहे, कारण की ज्यावेळेस कमी दाब हा भूभागावर येतो त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणकडे भागात दिसणार आहे. आता 13 तारखेला ह्या वातावरणात अधिक चेंजेस होतील. 13 तारखेला आपण पाहू शकता नांदेड. आता नांदेडच्या काही भागांमध्ये 13 तारखेला देखील अतिवृष्टी होण्याची खूप दाट शक्यता आहे. लातूरमध्ये देखील अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये 13 तारखेला ह्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला दिसेल. आता 13 तारखेला आपण पाहू शकता नांदेडचा जो भाग आहे या भागातला शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. असं मी का म्हणत आहे, कारण की प्रत्येक मॉडेलचा अंदाज हा नांदेडच्या परिसरात हा पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं दाखवले गेलं आहे, कारण की याच्या आधी देखील नांदेडच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. त्याचनंतर 13 तारखेला आपण पाहू शकता कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली ह्या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर देखील येण्याची शक्यता आहे. आता ही नेमकी भाग आहे कोणते बघायला गेलं तर अथानी, त्याचबरोबर इकडं सांगलीचा उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर पूर्वेकडील भाग, म्हणजे संपूर्ण सांगलीचा संपूर्ण भाग त्यामध्ये येतोय. इकडं कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडील भाग 13 तारखेला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याची खूप दाट शक्यता आहे. आता 13 तारखेला छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अहिल्यानगर, बीडच्या देखील काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. पैठणच्या देखील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अहिल्यानगरच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. परंतु जर स्थानिक वातावरण निर्माण झालं आणि उष्णतेत त्या पोषक हवामान तयार झालं तर ह्या भागात देखील अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशात देखील ह्या पावसाची आपल्याला खूप दाट शक्यता दिसत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता 13 तारखेला संध्याकाळच्या सत्रात आपण पाहू शकता अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर इकडे जालना, मालेगाव, पैठण, बीड, त्याचबरोबर इकडे लोणार, छत्रपती संभाजीनगर, विजापूर, त्याचबरोबर इकडे गंगापूर, पैठण, इकडे श्रीरामपूर, त्याचबरोबर कोपरगाव, येवला, नाशिकचा संपूर्ण भाग, निफाड, सिन्नर, संगमनेर, त्याचबरोबर नाशिक, इकडं त्र्यंबकेश्वर, त्याचबरोबर इकडं वलसाड, त्याचबरोबर म्हणजे कोकण किनारपट्टीला पावसाचा थोडा प्रभाव कमी, परंतु जो पुणा घाटमाथा परिसर म्हणजे सह्याद्रीचा जो भाग आहे ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा 13 तारखेला संध्याकाळच्या सत्रात झालेला दिसेल. आता इकडं दौंड, अमरावती, त्याचबरोबर इकडं बारामती, पुणे, अहिल्यानगरचा काही भाग, अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडील भाग आहे ह्या भागात देखील आपल्याला 13 तारखेला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या दरम्यान म्हणजे 13 आणि 14 तारखेला अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी हा पाऊस नुकसानकारक देखील ठरणार आहे. आणि ह्या पावसात खास करून विजांचा कडकडाट, त्याचबरोबर मेघगर्जना देखील होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. आता 13 तारखेला आपण पाहू शकता इकडे जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर ह्या भागात देखील पावसाची खूप दाट शक्यता असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची तिथल्या. त्याचबरोबर इकडे पाहू शकता आपण सातारा, कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडील भाग, एक अरबी समुद्रात हा कमी दाब हा तीव्रतेचं रूप घेताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला 14 तारखेला पाऊस झालेला दिसेल. आता उत्तर महाराष्ट्रात खास करून पाऊस कधी चालू होणार आहे हे देखील जाणून घ्या. उत्तर महाराष्ट्रात आपल्याला 14 तारखेला पाऊस सुरू झालेला दिसतोय. आता उत्तर महाराष्ट्रात नागपूर, आपलं माफ करा नाशिक, त्याचबरोबर इकडं घारगाव, त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, त्याचबरोबर इकडं पाथर्डी, अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे मध्य महाराष्ट्र, आळकुटी, बेल्हा, पारनेर, त्याचबरोबर इकडं सिन्नर, सिन्नरचा देखील संपूर्ण भाग, येवला, मनमाड, निफाड, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार ह्या भागांमध्ये देखील आपल्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला हा आपल्याला 14 तारखेला दिसणार आहे. म्हणजे राज्यात ज्या भागात आपल्याला पाऊस झाला नव्हता त्या भागात देखील आता समाधानकारक पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस काही ठिकाणी जितका फायदेशीर ठरणार आहे तितकाच नुकसानकारक देखील ठरणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. या काळात आपली शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची, कारण की उद्यापासून शेतकऱ्यांना पाऊस हा कामी करून देणार नाही आहे, कारण की पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं असणार आहे. कारण की ज्यावेळेस अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्यांची मदत भेटते त्यावेळेस नक्कीच ह्या पावसाच्या प्रमाणात अधिक वाढ होते. आता GFS मॉडेलचा 12 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भ, त्याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ह्या मॉडेलने देखील दाखवला आहे. म्हणजे ह्या मॉडेलचा देखील अंदाज तितकाच खरा ठरतो, त्यामुळे आपण ह्या दोन मॉडेलचा दरवेळेस अंदाज घेत असतो. आता आपण पाहू शकता 13 तारखेला मुख्यतः 13 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण विदर्भ, त्याचबरोबर दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी तर काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर देखील येणार आहे. या कालावधीत शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता नेमकी होणार काय आहे, पाऊस हा कंटिन्यू चालणार आहे. नंतर 17 तारखेनंतर ह्या कमी दाबाचा प्रभाव कमी होईल, परंतु नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी आपल्या राज्यात स्थानिक वातावरण होऊन जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. परंतु नेमकी आता मग लोक काय होईल, बाजरी वगैरे हे पिकं काढायला आली आहे. आता ह्या पिकांना हा पाऊस हा नुकसानकारक देखील ठरणार आहे. आता शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन हे आपल्या पद्धतीने लावायचं आहे, कारण की निसर्ग आपल्याला म्हणावा इतका साथ देत नाही. शेतमालाला आधीच भाव नाही, त्याचबरोबर निसर्गाची देखील आपल्या शेतकऱ्यांना साथ नसल्यामुळे शेती कामाचे नियोजन लावायचे आहे, कारण की उद्यापासून पाऊस हा हजेरी लावणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची, आपल्या कामाचं नियोजन टाईम टू टाईम लावायचे. दुपारनंतर सहसा घराच्या बाहेर पडू नका. हा पाऊस हा आपल्याला उष्णतेत वाढ झाल्यानंतर दुपारनंतर अनेक भागांमध्ये पडताना दिसणार आहे. आणि एक गोष्ट जाणून घ्या, 19 तारखेनंतर परतीच्या पावसाला देखील पोषक वातावरण तयार होते. त्याच्यामुळे 19 तारखेनंतर आपल्याला राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा परतीचा पाऊस हा झालेला दिसणार आहे. अनेक भागांमध्ये हा पाऊस नुकसानकारक देखील ठरण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण की ज्यावेळेस बंगालच्या उपसागरातून कमी दाब हे उत्तर भारतात जायचे बंद होत्या त्यावेळेस ह्या परतीच्या पावसाला पुरेसे पोषक वातावरण भेटते. त्यावेळेस 17 तारखेला जे भारतीय हवामान खात्याची तारीख आहे की 17 तारखेला हवामान म्हणजे जो मान्सून असतो तो राजस्थानमधून माघार फिरतो, परंतु अजून त्याचे कोणतेही संकेत नाही आहे. परंतु 19 तारखेनंतर आपल्याला परतीच्या पावसाचे संकेत दिसायला सुरुवात होईल आणि आपलं माफ करा, 23 तारखेनंतर राज्यात आपल्याला अनेक ठिकाणी परतीचा पाऊस हा सुरू झालेला दिसेल. आता ह्यो परतीचा पाऊस मुख्यतः विचार करायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा परतीचा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे.
कोकण किनारपट्टी जर वगळता.
जर तुम्हाला ही आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.